नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire. अ, खरं तर आज बऱ्याच दिवसातून हा व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओ बनवण्याचं कारणही तसंच आहे. गेल्या चार दिवसापासून आम्हाला एक फोन येतोय, म्हणजे असे अनेक फोन आले, परंतु अ, असे फोन येतात की या विरार शहरामध्ये अ, काही तरुण मुलं आहेत किंवा काही वयस्कर लोक आहेत जे आपलं घर चालवण्यासाठी, पोटापाण्यासाठी कुठेतरी मुंबईसारख्या ठिकाणी कामाला जायचं, तर कुठेतरी जवळच आपल्या शहरामध्ये अ, एक काम भेटते म्हणून या कामानिमित्त अ, विरार शहरात एक झेप्टो नावाची कंपनी आहे. विरार नव्हे तर संपूर्ण अ, मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी त्यांच्या ब्रांचेस आहेत आणि ह्या ब्रांचेस ही कंपनी काम करते, लोकांना फूड डिलिव्हरी करते, जे काय प्रकार घरगुती असतील ह्या वस्तू पोचवण्याचं काम ह्या रायडर लोकांमार्फत केलं जातं. हे जे रायडर आहे ते या कंपनीमध्ये काम करतात. मी अ, आपल्याकडे एक स्पेसिफिक मुद्दा अ, मांडतोय. मुद्दा आहे झेप्टो कंपनी आहे. झेप्टो कंपनी विरारमध्ये वायके नगर अ, इकडे आपला वायके नगरला एक कंपनी आहे आणि या झेप्टो कंपनीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे सत्तर ते ऐंशी मुलं असतील. सत्तर ते ऐंशी मुलं काम करतात आणि ही मुलं काम करत असताना त्या ठिकाणी अ, असलेले अ, सोनू हलदार व शुभम विश्वकर्मा हे दोघे जण आहेत त्या कंपनीचे व्यवस्थापक, म्हणजे एक मॅनेजर किंवा आर एस वगैरे असे अ, त्यांच्या ज्या काही पोस्ट आहेत ही लोक बघतात. आणि हे बघत असताना कंपनीचा एक अ, अ, हे असतं की एखादी नवीन कंपनी असेल तर ती कंपनी मार्केटमध्ये काम करायचं आहे, कंपनीमध्ये मार कंपनीला मार्केटमध्ये काम करायचं आहे तर काही लोकांना एक लालच दिली जाते की तुम्हाला जास्त इन्सेंटिव्ह, एका ऑर्डर मागे एक अ, चांगला बोनस किंवा चांगल्या प्रकारे एक अमाऊंट दिली जाते. जिथे वीस रुपयाचं पार्सल असेल पन्नास रुपये दिले जातात आणि त्यांचा कोटा पूर्ण झाल्यानंतर घरोघरी शहरामध्ये मार्केटमध्ये जर झेप्टो कंपनीसारख्या ज्या अशा कंपन्या जर नाव झालं की नंतर हे काम करणाऱ्या मुलांवर अन्याय केला जातो. असाच प्रकार हा विरारमध्ये घडलेला आहे. विरारच्या वायके नगरमध्ये असलेल्या सर्व मुलांवर अन्याय होतोय, कारण कंपनी ज्यावेळी नवीन होती त्यावेळी त्यांना चांगलं मानधन दिलं गेलं, सॅलरीज दिली गेली, चांगल्या प्रकारचं त्यांना इन्सेंटिव्ह दिला गेला, ऑर्डर कमी आणि पेमेंट चांगलं, का तर कंपनी नवीन होती. आणि आज असा प्रकार झालेला आहे की कंपनीचं नाव झालं म्हणून ह्या लोकांनी आता कंपनीचे जे काही दोन अ, ज्यांची नावं मी सांगितली, अ, सोनू हलदार आणि शुभम विश्वकर्मा, ह्या दोघांनी एवढा मनमानी कारभार करून ठेवलेला आहे की या मुलांना डायरेक्ट धमकी देणे की काम करायचं असेल तर करा, अन्यथा करू नका, फरक पडत नाहीये. इवन ही सत्तर ते ऐंशी मुलं काम करतात, ह्या मुलांना ऑलरेडी यांनाच ऑर्डर भेटत नाहीयेत.
आणि ऑर्डर भेटत नाही तर त्याच्यातच तुम्ही जर अजून नवीन मुलं जर भरती कराल तर असलेल्या मुलांना काम नाही मिळता बाकीच्या लोकांना काम कसं मिळणार आहे? तर त्यांच्या अशा मागण्या आहेत. त्या मागण्या प्रामुख्याने चार मागण्या आहेत. पगारवाढ मिळणे, त्याचबरोबर वारंवार पगारामध्ये होणारी न सांगता कपात, म्हणजे जो इन्सेंटिव्ह भेटतोय तो कपात केला जातोय कोणतीही पूर्वकल्पना न देता. त्याचबरोबर कोणतीही पूर्वकल्पना न देता ह्यांच्या I D म्हणजे ह्यांच्यावर कोणताही आरोप लादला जातो आणि I D बंद केली जाते. पण I D बंद केल्यानंतर हे कुठलं ऑर्डर मारणार आहेत? त्याच्यामुळे I D बंद करणे. आणि सदर Zepto कंपनीमध्ये सत्तर जी मुलं आहेत या सत्तर मुलांना काम मिळत नाहीये आणि अजून मुलं जी भरती केली जात आहेत तर ही मुलांची भरती थांबवणे. त्याचबरोबर सोनू हलदार याच्याकडून आणि जो शुभम विश्वकर्मा ही जे आहेत यांच्याकडून ह्या मुलांना गलिच्छ भाषेमध्ये म्हणजे तुम्हाला मला सांगायला लाज वाटणार नाहीये, कारण ज्या गोष्टी ह्या मुलांनी स्वतः येऊन सांगितलेल्या आहेत, त्या मुलं कामावर जातात. ही लोकं का आज यांचं वय मला वाटतंय पन्नास साठच्या आसपास असेल, पन्नास पंचावन्न जास्त असेल. सो असे अनेक वयस्कर व्यक्ती आहेत, ही लोकं तिथे कामाला जातात, गु खायला जात नाहीत. हे मी जबाबदारीने सांगतोय की तिथे गेल्यानंतर तो सोनू आणि तो काय त्याचं नाव ओम पाठक असेल, ही व्यक्ती आज तुम्हाला कंपनी तुम्ही चालवताय, तिथे मॅनेजमेंट बघताय आणि ह्या लोकांना तुम्ही एवढा खालच्या पातळीला की तू गांजा पिऊन आलाय का काय? ही लोकं सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत काम करतायत, बारा एक दोन, का तर स्वतःच्या पोटासाठी. आणि ह्या कंपनीच्या मॅनेजमेंटकडून अशा प्रकारचा यांना त्रास दिला जातोय. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक क्लिअर सांगतो, हे पत्र आहे, आम्ही हे पत्र सदर पत्र जे आहे बोळींज पोलीस स्टेशनला देतोय आणि बोळींज पोलिसांशी माझं बोलणं झालं, त्या अधिकाऱ्यांना क्लिअरली की की आम्हाला जो त्रास होतो या त्रासातून आम्हाला मुक्त करण्यासाठी किंवा आम्हाला वारंवार न सांगता काही आमच्यावर आरोप लादले जात आहेत तर हे कुठेतरी थांबले पाहिजेत, म्हणून आम्ही एक दिवसीय काम बंद आंदोलन करणार आहोत. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला पत्र आम्ही शांततेमध्ये हे आंदोलन करणार आहोत. कुठेतरी आमच्यावर होणारा अन्याय म्हणजे या मुलांवर होणारा अन्याय थांबला पाहिजे, ह्याच्यासाठी ही मुलं एकत्र आलेत. आज आमच्या पक्षाकडे आले होते, आमच्या पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी त्या ठिकाणी येऊन भेटून गेले. त्यांनी त्यांना सांगितलं की आम्ही वरिष्ठ आमचे पदाधिकारी सन्माननीय अविनाश जाधव साहेबांनी त्यांना आश्वासन दिलं की त्या कंपनीशी किंवा त्या स्टोअरशी मी बोलून किंवा त्यांना आम्ही पत्र तसं देतो, तुमच्यावर कोणताही अन्याय केला जाणार नाहीये. परंतु हे सांगितल्यानंतर सुद्धा जर ती कंपनी, हे सांगून तीन चार दिवस झाले आणि सांगितल्यानंतर सुद्धा जर ते कंपनीवाले खुलेआम धमक्या देत आहेत की तुम लोग को जो करना है करो, जिधर जाना है जाओ, कुछ फरक नहीं पडता है, तर मग मला वाटतं कोणत्याही गोष्टीला विलंब न करता आम्हाला कुठेतरी हातपाय हलवावे लागतील. ह्या तीन हरामखोर जे आहेत शुभम आहे, त्याच्यानंतर सोनू आहे आणि ओम पाठक आहे. या तिघांना मी वॉर्निंग देतोय. आत्तापर्यंत तुम्ही केलं, तुम्हाला माफ केलं, इथून पुढे माफ नाहीये. इथून पुढे इथून पुढे जो प्रकार घडेल, जो ओम पाठक आहे, तुझी सावकारकी जिथून बाहेरून तू कुठून शिकून आलाय तर ती तिकडे ठेव, लोकांना समजून घेण्याचा प्रयत्न कर. सोनू आणि शुभम या दोघांना इशारा देतोय की जर तुम्ही अशा प्रकारचं जर काम केलं, तुम्हाला जे काय बोलायचं वरती तुमच्या मॅनेजमेंटशी बोला. तुमच्या गांडीत ताकद नसेल करण्याची तर मला तुम्ही त्यांचा नंबर द्या, मी त्यांच्याशी बोलतो आणि मी त्यांच्याकडून त्या प्रकारे जो काय इन्सेंटिव्ह आहे, जे काय काम करून घ्यायचं ते करून घेतो. इथून पुढे अशा प्रकारचा जर यांच्यावर अन्याय झाला, माझ्या माहितीप्रमाणे मला आज असं कळलंय की या स्टोअरला पेमेंट कमी होतं, बाकीच्या स्टोअरला पेमेंट जास्त होतं, परंतु ह्यांनी आता कोणावर मतभेद करू नये म्हणून सगळ्या पेमेंट स्टोअरचं पेमेंट कमी केलं. त्याच्यामुळे वसई, विरार, नालासोपारा किंवा ठिकठिकाणचे जे स्टोअर आहेत ते सर्वांनी स्ट्राईक केलेली आहे आणि सगळे स्टोअर बंद आहेत. सो याही स्टोअरला काम होणार नाहीये. ज्यावेळी सगळे काम करतील त्यावेळी हेही लोक काम करतील. आणि हे करत असताना मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर ह्यांच्यावर जर का अन्याय केला तर तुम्हाला रस्त्यानी नागडे करत घेऊन जाऊ आणि तुम्ही बाहेरून आलेले आहात, तुम्ही आम्हाला इकडे महाराष्ट्रात येऊन भाईगिरी शिकवायची नाहीये. ह्याच्यामध्ये अनेक लोक बाहेरची आहेत, कोण युपी बिहारचा आहे, कोण बंगालचा आहे, कोण मारवाडा आहे, कोण मराठी आहे, कोण मुसलमान आहे, सगळ्या जाती धर्माची मुलं आहेत. मी ह्यांच्यावर कोणत्याही प्रकारची जातभेद लादत नाहीये, कारण हे पोटासाठी करतायत. पण तुम्ही आमच्या ह्या सर्व कर्मचारी जे पोटासाठी करतायत, तुम्ही पोटासाठी करता, परंतु तुम्ही दोन माणसं ह्या सगळ्यांवर अन्याय करताय आणि ह्या पन्नास ते साठ लोकांना झुकवताय, तुमचे निर्णय लादण्यासाठी त्यांना भाग पाडताय, तर ही गोष्ट होणार नाहीये. मी तुम्हाला इशारा देतो, अन्यथा घाट माझ्याशी आहे. आता ही मुलं तर सोबत आहेतच, बाकी इथून पुढे यांना जर तुम्ही त्रास दिलात तर तुमची कंपनी राहते, तुमचा स्टोअर चालू होतोय की तुम्ही राहताय हेच बघेन. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.